मी शेखर कांबळे, युवा भीमसेना जिल्हा उपाध्यक्ष. 10 तारखेला 10/6/2024 रोजी अतिक्रमण काढण्यासंदर्भात जिल्हाधिकारी मॅडमना निवेदन देण्यात आलेलं आहे माझ्या संघटनेमार्फत. तरी जिल्हा परिषद नवीन झालेले खासदार त्यांच्या निवासस्थानाकडे जाणाऱ्या मार्गावरील अतिक्रमण, शिवाजी चौकातील सौदागर वाईन शॉप ते खोरे गल्ली या मार्गावरलं अतिक्रमण काढण्यात यावं. औसा रोड शिवाजी चौक ते राजीव गांधी चौक या मार्गावरले अतिक्रमण काढण्यात यावं. दयानंद गेट असेल, छोटं बसस्टँड असेल, गांधी चौक असेल, जी काय अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण काढण्यात येऊ लवकरात लवकर. आणि माझं निवेदन दिल्याच्या नंतर महानगरपालिकेचे कर्मचारी रवी कांबळे साहेबांना पण माझं फोनवर बोलणं झालेलं आहे. त्यांनी मला आश्वासन दिलं आहे मंगळवार ते बुधवारपर्यंत आमच्या कारवाई चालू होत्या, पण अद्याप आणखीही कुठलं कारवाई झालेलं नाही. महानगरपालिकेचे कर्मचारी झोपीचं सोंग घेत आहेत. तरी मी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला विनंती करतो की बुधवारपर्यंत जर आपण कुठली कारवाई नाही केली तर युवा भीमसेनेच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल व आमरण उपोषण करण्यात येईल, याची ही दक्षता घ्यावी, ही नम्र विनंती.